काय आमदार फिरसे, काय गोष्ट येतात, कहो दिलसे आमदार फिरसे. कशासाठी? आमचं धरण तसंच ठेवायचं? आ? आमचं पाच वर्षात आमचं धरण दिसलं, उमटे धरण दिसलं नाही दिसलं. आमच्या तरुणांचा नोकरीचा कुठला प्रश्न दिसला नाही दिसला. तरी यांच्या घोषणा काय आहे? कहो दिलसे आमदार फिरसे. आपला हा रस्ता ह्याच ठिकाणी ह्याच वावे नाक्यावर ते काय बोललेले, आजच्या तारखेला मी तुम्हाला शब्द देतो, उद्या निकाल आहे, मी आमदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रस्ता आपला चालू होईल. झाला नाही झाला? हा, तरी काय बोलतात, कहो दिलसे आमदार फिरसे. कशासाठी? हा, कशासाठी? आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्याच वरदहस्त असणारे नेते स्थानिक, मी पण इथली स्थानिक आहे, मी पण स्थानिक आहे, माझं माहेर आहे, हा विभाग माझा माहेरचा आहे, मी पण स्थानिक आहे. यांचे वरदहस्त असणारे नेते आमच्या वाव्या गावातील पाच सहा मुलांना काय सांगतात, काय सांगतात, तुम्ही इथले स्थानिक नाही, त्यांना कामावरून कमी करता. मग स्थानिक कोण? स्थानिक कोण? हा, आता आतापर्यंत स्थानिक कोण आणि तुम्ही कोणाला नोकऱ्या लावल्यात? का तुम्ही असे करता? सांबरकुंड्याचं प्रकरण तसंच, एवढा निधी तेवढा निधी, निधी फक्त बॅनरवर. पण ह्या सगळ्या गोष्टींचा आता वेळ आलेली आहे. तुम्ही सर्व सुशिक्षित आहात. आज खरं छोटम शेठ म्हणजे एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. म्हणजे बघाल तुम्ही, असा माणूस.